नमस्कार. आज आपण पाहणार आहोत अहिल्याबाईंच्या काळातील राजभाषेचे महत्त्व. मावळ्याच्या भूमीवरती राज्य अहिल्येचे, फारसी हिंदी खडी बोली चलन आधीचे. मावळ्याच्या भूमीवरती राज्य अहिल्येचे, फारसी हिंदी खडी बोली चलन आधीचे. राखून सन्मान हिंदीचा उद्घोष मराठीचा, राजमुद्रेवरी रेखिले शब्द मराठीचे. मावळ्यात होळकर सरकाराच्या आधी फारसीमध्ये सगळे व्यवहार होत असत. मल्हारराव होळकर आणि त्यांचे समकालीन सरदार यांच्यात जो सगळा पत्रव्यवहार झालेला आहे तो मात्र हिंदीमध्ये झालेला दिसून येतो. संस्कृत आणि मराठी भाषेबद्दलचं शिवरायांनी केलेलं कामही अद्वितीय आहे. मराठी भाषेबद्दल राजभाषा आणि राज्यकारभाराची भाषा, दरबाराचे लेख हे मराठीतनं शिवरायांनी सुरू केले. राज्यव्यवहार कोश म्हणजे दरबारी शब्दांची परिभाषा तयार करून फारसी शब्दाचा कमीत कमी उपयोग अशी तजवीज करणे. फारसी शब्दांचा रिवाज बंद करून संस्कृतचा प्रचार सुरू झाला. मराठी भाषेस स्फुरण चढले. राज्याबरोबर भाषेचीही वाढ झाली. होळकर राज्यकर्ते मराठी भाषिक होते. त्यांची प्रजा मात्र मराठी, हिंदी आणि खडी बोली बोलणारी होती. स्थानिक भाषेला प्राधान्य देतानाच होळकर यांनी मराठी भाषेलाही योग्य प्रकारे सन्मान दिला. अहिल्याबाईंच्या शासनकाळात पारंपरिक संस्कृत पाठशाळा होत्या. राज्यातील वातावरण मराठी भाषेला अनुकूल होते. भाषा चांगली की वाईट हा जनतेचा प्रश्न नसतो. रयतेला कळणाऱ्या भाषेमध्ये राज्यकारभार जेव्हा चालवला जातो त्यावेळेला त्या रयतेला ते राज्य आपले राज्य वाटायला लागते. म्हणूनच अहिल्याबाईंचे राज्य हे संपूर्ण जनतेला आपले राज्य वाटत होते आणि ती पुण्यश्लोक अहिल्याबाई ही आपली माऊली वाटत होती. अनेक राज्यांमध्ये निजामाचं किंवा मुस्लिमांचं सरकार होतं, पण ते कुठलंही राज्य जनतेला हे आपलं राज्य वाटलं नाही. अहिल्याबाईंचं राज्य मात्र सगळ्यांना आपलं राज्य वाटत होतं आणि त्या ठिकाणी अहिल्याबाईंना सगळ्या जनतेने त्याचमुळे साथ दिली. धन्यवाद.